खेडमधील जगबुडी नदीने पुन्हा धोक्याची पातळी ओलांडली आहे. पुराचे पाणी खेड मार्केटमध्ये शिरलेलं आहे. खेड नगर परिषदेकडून भोंगा वाजवून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. तसेच खेडमधील प्रशासन सध्या अलर्ट मोडवर आहे. सतर्कतेचा इशारा म्हणून प्रशासनाने नदीकाठी लोकांना सुरक्षित स्थळी जाण्यास सांगितलंय. नाशिककरांचे पाणी कपातीचे संकट टळलेले आहे. नाशिकचे गंगापूर धरण 50% भरलं आहे. भावली धरण 100%, मुकणे धरण 25% तर वालदेवी धरण देखील 38% भरलेलं आहे. तर दारणा धरण जवळपास 80% भरल्याने 8000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पुण्यातील लवासा परिसरात दरड कोसळली आहे. घाटमाथ्यावर मुसळधार पावसामुळे दरड कोसळली आहे. लवासा सिटीकडे जाणाऱ्या मुख्य मार्गावरही दरड कोसळल्याने लवासा सिटीकडे जाणारा रस्ता बंद करण्यात आला. यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील बोडखा मोकाशी येथील शालेय विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. कंबरभर पाण्यातून विद्यार्थी पूल ओलांडून शाळेत जात आहेत. वर्ध्यात आठवड्याभरापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. कारंजा घाटगे तालुक्यात शेतात पुराचं पाणी शिरलंय. वर्ध्याच्या कारंजा तालुक्यातील धरती शिवारात पुराच्या पाण्यात अनेक शेतात गाळ, माती, दगड आल्याने शेतीचं नुकसान झालंय. संत्र्याची झाडं मुळासकट जमीनदोस्त झाली आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे पंचगंगा नदी आता धोक्याच्या पातळीच्या अगदी जवळ पोहोचली आहे. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाल्याने नदीकाठचा सगळा परिसर जलमय झालाय. Pune बेंगलोर महामार्गावरील शिवाजी पूल, त्याचबरोबर शिये बावडा रोड तसेच कोल्हापूरचे प्रवेशद्वार असलेल्या तावडे हॉटेल परिसरात सर्वत्र पाणीच पाणी झालंय. राधानगरी धरण हे 93% भरलंय. पावसाचा जोर असाच राहिला तर स्वयंचलित दरवाजे उघडले जातील. ताम्हिणी घाटात रस्त्यावर दरड कोसळली आहे. माणगाव ते Pune रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. जेसीबीच्या सहाय्याने दरड हटवण्याचं काम सुरू आहे. माणगाव तहसीलदार पथकासह घटनास्थळी दाखल झाले आहेत. नाशकात पावसाची संततधार कायम आहे. इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. मागील 24 तासात त्र्यंबकेश्वरमध्ये 100 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सलग तिसऱ्या दिवशी नाशिकमध्ये पावसाची संततधार कायम असून अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी पाहायला मिळतात. आगामी 2 दिवस जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय.
सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. महाड पोलादपूर तालुक्यातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. महाड शहरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पाली खोपोली रस्त्यावर पुराचं पाणी आल्याने वाहतूक बंद आहे. महाड शहरातील सखल भागात सावित्री नदीच्या पुराचं पाणी शिरलंय. राज्यभरात मुसळधार पाऊस सुरू आहे, मात्र नकाने तलाव कोरडाच आहे. धुळे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या नकाने तलावामध्ये 4% जलसाठा शिल्लक आहे. डिसेंबर महिन्यातच या तलावाने तळ गाठला होता. गेल्या वर्षी कमी पाऊस झाल्यामुळे तलावात पाणी नसल्याने पाणी टंचाईचं संकट शहरावर आलं होतं.